हे बघा, मस्त असं देवपूजा झाल्या सकाळ सकाळची. कसं सकाळ सकाळ देवपूजा केलं ना चांगलं बरं वाटतंय. चला आता मग म्हणलं देवपूजा करावं सकाळी, अगोदर देवपूजा करूनच नंतर दुसरे कामं करावं. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला तर मग आपल्या आजच्या रोजच्या रुटीनला चालू करूया. हे बघा, आता सकाळ सकाळी नाश्ता करायचं, काय करायचं, देवपूजा झाली, नाश्ता करायचं म्हणलं तर काय करायचं काय नाही, कोडं करत बसण्यापेक्षा चला तर म्हणलं आता इडली झाली, आप्पे पण झाले, हे डोसा पण झाला, आता काय करायचं म्हणलं आता उपीट करावं आज नाश्त्याला. म्हणून मी काय केलं, आज नाश्त्याला उपीट करणार आहे. हे बघा, असं मस्तपैकी उपीट केलं गरमागरम, या खायला तुम्ही पण. उपीट तयार आहे, शिजवून खाण्यासाठी मस्त तयार आहे उपीट. उपीट कसं सारखं सारखं दररोज दररोज तेच तेच बी नाश्ता खाऊन कंटाळा येत आहे, म्हणून का असं आलटून पालटून नाश्ता केला ना मुलं पण खाते ते आवडीनं, आवडतात मुलांना पण. आणि कसं आमची चाऊ तर कसं दररोज दररोज ते उपीटचं किंवा पोहे म्हणलं ना तिला टेन्शन येतं आहे. <laughs> मग तिनं आता उपीट बघून डान्स करायला बघूले. मी म्हणते डान्स कर, हां डान्स कर म्हणलं तर म्हणते <laughs> लाज वाटते, म्हणते नको डान्स करायला. हां, लाजायचं काय असतं त्याच्यामध्ये, आता शाळेत भाग घेतल्या म्हणल्यावर डान्स तरी करावं लागतं, हे करावं लागते. मग आमची तनिष्का पण खायला उपीटाला, कसं आमच्या इकडं उपीट म्हणते ते, कोण्या कोण्या भागात उपमा म्हणते ती, तुमच्याकडं काय म्हणते ती काय नाही ते मला कमेंट करून सांगा. मग तनिष्काची मम्मी तनिष्का पण उपीट खायला बसले तर त्यांनी आता उपीट खाईपर्यंत मग चला तर म्हणलं आपण अजून दुसरी तयारी करून घेऊया. हे चल चल इकडं, ते ये इकडं पडती ये. आमची तनिष्का काय बसत नाही का, आणि तनिष्काची मम्मी कामाला जाते, आमच्या तनिष्काची दिदी पण शाळेत जाते आहे. मग आता त्यांनी गेलं म्हणजे तनिष्काला खेळवीत करत लाडी गोडी लावीत त्याचं संगट मजा मस्ती करत करत मग मला करावं लागते, नाहीतर तिनं बसत नाही काय नाही, रडती, आगाऊपणा करते, पडतीच बघ गप ना बाळा. मग अशी आगाव करते ती. असं आगाव केल्यावर कसं काय करायचं देत नाही काय देत नाही, मग आरडा ओरडे आरडा ओरडे तिच्यासोबत करावं लागते. मग नाही तर ती काही करू देत नाही का, आणि तिला बोलायला येत नाही तरी पण ती सोबत बोल म्हणते ती, असं मजाक मस्ती करते तिनं. मग आता त्यांनी गेले ह्याला, तिची मम्मी गेली ऑफिसला नाश्ता करून, दिदी गेली नाश्ता पण केली आणि डब्याला पण तेच घेऊन गेली आज तिनं. मग चला तर म्हटलं आता भाजी बी काय भाज्या तेच तेच भाजी बी कोण कंटाळा आले. म्हटलं आता भेंडीची भाजी करण्यापेक्षा भेंडीची चटणीच मस्तपैकी चटणी बनवायचं. चटणी बनवलं ना भेंडीची चटणीसोबत भाकर बी चांगली लागते. ज्वारीची भाकर म्हणा किंवा बाजरीची भाकर, ही अशी काही पण असू द्या, त्या चटणीसोबत चांगलं लागतं खायला. मग मी आज चटणीच करावं म्हणून मग चटणी, भेंडीची चटणी करण्यासाठी आता असे ह्या पद्धतीने चांगलं खमंग खरपूस मिरच्या पण भाजून घेतले, मग भेंडी पण भाजून घेतली चांगली. मग ते ए जाऊ नको ना सरक. मग मस्त अगं भेंडी भाजून घेतली. तर मग काय चाललंय तुझं? चटणी वाटते आता मी चटणी खाण्यासाठी. मग तुम्हाला चटणी कोणाकोणाला आवडते भेंडीची चटणी, तर मला कमेंट करून सांगा. मला तर भेंडीची चटणी आवडते, टोमॅटोची चटणी आवडते, सगळ्या चटण्या मला खायला भरपूर आवडतात, खूप चांगले लागतात हे चटण्या. भाजीपाला नसल्या ना तरी कसं ह्या चटणीसोबत भाकरी 1.5-2 भाकर कसं सहज माणूस खाऊ शकतं, पोट पण भरतं, पाणी पाजवतं. आता पावसाळ्या दिवसाचं कसं पालेभाज्या पण आज आज जास्त येत नाही कारण जास्त भाज्या पाले पण महागल्या ती, म्हणून मी काय केलं चटणी वाटले. हे बघा अशी भेंडीची चटणी करून खलबत्त्यामध्येच कांडायचं, त्याला खलबत्त्यामध्ये वाटून घेतलं. मग खलबत्त्यामध्ये वाटून घेऊन एक भाकर घेतली. हे बघा मस्तपैकी भाकरीवर चटणी टाकून घेतली. तनु पडती का सरक, भाकरीवर चटणी टाकून घेतली. मग आता त्याच्यासोबत खायला का तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लोणचं घेऊन खाऊ शकता, नाही तर कांदा. मग मी काय केले कांदाच घेतले बा एक, आता कांदा फोडला, कांदा घेतला, भेंडीची चटणी कांदा खाऊया म्हणलं. मग या तुम्ही पण खायला, जेवण करूया. त्यांनी गेलं तर मग आता मी तनिष्का बसून जेवण करता, तुम्ही पण या जेवायला. तुम्हाला भेंडीची चटणी आवडते की नाही मला कमेंट करून सांगा. मग आता सगळे कामं झाले, जिकडं तिकडं झालं. मग कसं आता चाऊ मी एका ठिकाणी झोपता, चाऊ मी एका ठिकाणी झोपता आणि चाऊ कसं लवकर उठत नाही का, आणि उठली तरी पण आतरून काढत नाही. आणि कसं असो ती लहान आहे ना, तिला काय येत नाही काय नाही, वज्ज आहे ती पांघरायचं, घडी करता पण येत नाही काय नाही, ती लहान आहे. चला तर म्हटलं मग आपणच घडी करून आवरून ठेवावं. तनिष्का काय ऐकत नाही काय नाही, आवरू देत नाही काय नाही. मग मधी मधी येते, तिला मधी झोळीमध्ये टाकले, तिला मधी झोळीमध्ये टाकून मग मी हे सगळं आवरावरी करते. हे कसं आवरावरी केलं तरी याचं जरा बरं वाटतं, नाही तर चांगलं पण वाटत नाही घरात. मग चला म्हणलं आवरून घेऊया आपण. तोपर्यंत तनिष्का बी झोळीत बसल्या, आवरून घ्यायचं म्हणून मी घ्यायला आले. मग आजचा कसा ब्लॉग मला कसा वाटला काय नाही कमेंट करून सांगा. तुम्ही कुठून बघता काय नाही ते पण सांगा मला. हे बघा असं मी सगळं तनिष्काची मम्मी त्या चाऊ शाळेमध्ये गेले का तनिष्काला घेऊन मी असं कामं करत असते. तनिष्का करू दिली तर करायचं, नाही तर मग बसायचं.
मग अशी आमची तनिष्काची गोष्ट आहे. चला मग हे बघा आता तुम्ही चांगलं बघत जावा व्हिडिओ मला, मग मला पण बरं वाटतंय. चला तर मग आता इथंच एंड करते. धन्यवाद व्हिडिओला. Tata, bye bye.